नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरतीमध्ये आणखी एक जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि ते नोटिफिकेशन पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ही जाहिरात कोणत्या पदासाठी होणार आहे, केव्हापासून अर्ज तुम्हाला भरावा लागेल आणि याची अंतिम तारीख काय असणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, R R B assistant loco pilot, तर यासाठी आता नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, अर्ज भरायला सुरुवात होणार आहे दहा एप्रिलपासून आणि याची अंतिम तारीख असणार आहे नऊ मे. लक्षात ठेवायचं, दहा एप्रिलपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे नऊ मे. तर या ठिकाणी नऊ हजार नऊशे आणि वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तीस वर्षापर्यंत. ओपन कॅटेगरीला एस सी एसला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. तर या ठिकाणी जर नोटिफिकेशन फक्त जाहीर करण्यात आलेलं आहे, अजून जाहिरात यायची आहे. जाहिरात जी आहे हे दहा एप्रिलपर्यंत नऊ एप्रिलपर्यंत उपलब्ध केलं जाईल. यामध्ये आता तुम्हाला करोनाचे तीन वर्ष वाढवून देण्यात आलेली नाही आहे. मागच्या भरतीमध्ये वाढवून देण्यात आलेले होते, पण यामध्ये नाही वाढवले. ठीक आहे, जर तुमचा I T I झाला असेल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. I T I विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी असते. अर्ज भरायला सुरुवात हे दहा एप्रिलपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे नऊ मे. नऊ मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि एक्झाम शुल्क असते open O B C E W एसला पाचशे रुपये आणि एस सी एस टी अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना दोनशे पन्नास रुपये. ही फी तुम्हाला ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे.
पूर्ण नोटिफिकेशन या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. ते याची अर्ज भरायला सुरुवात हे दहा एप्रिलपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे नऊ मे. नऊ मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. याची पात्रता दिलेली नाही आहे, पण I T आयवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. I T I इंजिनिअरिंगवाले विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर संपूर्ण माहिती आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.